नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, भारतात चहा कोणाला माहीत नाही असं असण्याची शक्यता नाहीच नाही. चहाचं भारतात पूर्वी प्रस्थ होतं का नाही आपल्याला सांगू शकत नाही मी, तरी पण इंग्रजांनी आपल्याला चहा नाश्त्याची चटक लावली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आपल्या भारतीयांना मला वाटतं पूर्वीपासून सकाळी न्याहारी करायची पद्धत होती. दुधाचा अंमल जास्त राहायचा आणि मुख्यतः आपल्याकडे प्रत्येक घरी गाय असायचीच असायची. जर्शी गायींचं त्यावेळेस एवढं प्रस्थ माजलेलं नव्हतं आणि साखर नव्हती आणि गुळावर सगळं काम भागवलं जायचं. कालांतराने जेव्हा चहा या पेयाची भारतीयांना चटक लागली आणि अनेक लोक चहाचे तलफी झाले असं म्हणायला काय हरकत नाही. आणि मग चहाचे बागान किंवा चहाच्या बागा मग त्या आसाममधले अस आसाममधील असतील, त्याच्यानंतर आपला दार्जिलिंगचा चहाचा निसर्गसमृद्ध प्रदेश असेल किंवा केरळमधले मुन्नार वगैरे अभयारण्य, कोडाईकनॉल किंवा उटी तत्सम प्रदेशामधील चहा असेल. त्याच्यानंतर चहाने कदाचित जग पादाक्रांत केलं असावं आणि चहाचे विविध प्रकार असावे. तथापि भारतीयांमध्ये चहाची एक वेगळी ओळख असलेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते असं म्हणायला काही हरकत नाही. कारण चहा हे आपल्या इथे एक स्वागताचं, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करायचं आणि स्वतःचं सुद्धा थकवा किंवा एक प्रकारचं थकवा विसरण्यासाठी, उत्साही तरतरी येण्यासाठी सकाळ संध्याकाळ किंवा जेव्हा मर्जी होईल तेव्हा लोक चहा घेत राहतात. आता भा भारतीयांची चहाची बाजारपेठ ही काही हजार कोटी रुपयांची आहे आणि त्याच्यामध्ये अनेक नामांकित कंपन्यांनी आपापला हिस्सा, आपापला वाटा उचललेला आहे. मग ते टाटा चहा असेल, ब्रुक बॉन्ड असेल, ताजमहाल असेल, लिप्टन असेल, अग्नी चहा अग्नी चहा असेल आणि अनेक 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 कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. आणि त्या सगळ्यांनी ह्या चहाच्या भारतीयांच्या सवयीला आपल्या रोजगाराचं आपल्या रोजगाराचं म्हणण्यापेक्षा आपल्या धंद्याचं साधन करून घेतलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता आपण येऊया पुण्याच्या चहाबद्दल आणि ह्याच्यामध्ये आपण पुण्याच्या चहाबद्दल बोलणारच आहोत, कारण तो आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पुण्यात चहा म्हणलं की अमृततुल्य म्हणलं म्हणा म्हणलं जायचं. म्हणजे चहा हे पेय अमृतासमान मानलं जायचं आणि अमृततुल्यची अनेक दुकानं गल्लीबोळात, नाक्यावर, इकडं तिकडं असलेली पाहायला मिळायची. आणि मग ती मोठी शेगडी, मोठं ते पातेलं, पितळी, त्याच्यानंतर चहा, तो ती साखर, ते सुंठ, अद्रक आणि हे सगळे घटक मिसळून दूध टाकून केले गेलेला तो चहा आणि तो घेण्यासाठी लागलेली रांग, असं सगळा जामानिमा असे. मला तर वाटतं मी सत्तर पंच्याहत्तर पैशापासून, एक रुपयापासून चहा पिलेलो असावं. बाराण्याचा तो चहा घ्यायचा दोघांनी, एकाने कपात एकाने बशीत प्यायचा आणि पुढच्या कामाला सायकलवर निघून जायचा, असा तो काळ होता. आणि त्याची नावं पण नर्मदेश्वर, कालेश्वर अशी राहायची. आणि मग तो साधा चहा, स्पेशल चहा, दुधाचा चहा, मारामारी असे विविध प्रकार राहायचे. आणि आता चहाचं हे अमृततुल्य प्रस्थ मला वाटतं आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि पुण्यात मग नाना प्रकारची चहाची दुकानं फोफावलेली आहेत. मग त्याच्यामध्ये तो तंदुरी चहा आला, कुणाचा गुलाबी चहा आला, त्याच्यानंतर कुणाचा आता डिटॉक्सिक डिटॉक्सिकेशन करणारे चहा आहेत. कुणी लेमन टी पितं, कुणी ब्लॅक टी पितं, कुणी काश्मीरी काय ते कावा चहा तसला प्रकार आहे. हे असे सगळे चहाचे प्रकार येतात आणि लोक त्याच्यामधून शरीराला काही चांगलं मिळेल किंवा डिटॉक्सिफिकेशन होईल, म्हणजे शरीरातले विषारी घटक काढून टाकले जातील. त्याच्यानंतर काही लोक तरतरीसाठी, थोडी विश्रांती किंवा थोडा कामातील बदल म्हणून चहा पिला पिण्याला प्राधान्य देतात. सिगरेट पिण्यापेक्षा चहा पिणं केव्हाही चांगलं. काही लोक सिगरेट आणि चहा एकत्रच पितात. आता चहाचं वाढतं हे प्रस्थ लक्षात घेऊन अनेक प्रकारचे चहा नि चहाची सेवा देणारे विविध ब्रँड बाजारात आलेत. त्याच्यामध्ये येवलेंचा चहा आहे, त्याच्यानंतर साइबा चहा आहे, त्याच्यानंतर तंदुरी चहा आहे, अमृत चहा आहे, चावोस आहे, इराणींचा इराणी कॅफेमधला चहा आहे, कन्नू की चाय आहे, त्याच्यानंतर मसाला चहाची दुकानं आहेत, हर्बल चहाची दुकानं आहेत, दुधाचा चहा, फक्त दूध अशी दुकानं आहेत. आणि अशा प्रकारे बासुंदी चहा हा एक नवीन प्रकार आला आहे, तंदुरी चहा असा एक प्रकार आला आहे. त्यामुळे चहाचं प्रस्थ दिवसेंदिवस वाढत आहे. या चहामुळे दुधाला मागणी वाढत आहे, चहा पावडरला मागणी वाढत आहे, त्याच्यानंतर चहाचे जे विविध मसाले आहेत त्याला मागणी वाढत आहे. आणि चहा हे चर्चा, विचार विनिमय, गप्पा, विरंगुळा, विश्रांती आणि थोडं गॉसिपिंग, चेष्टा, मस्करी, विनोद आणि थोडा श्रमपरिहार आणि असं एक साधन झालेलं आहे. त्यामुळे चहाचं जीवनातलं महत्त्व तुम्ही आम्ही सगळेच जाणतो. अनेक लोकं म्हणतात चहा हे व्यसन आहे. अनेक लोकांना तलब भागवण्यासाठी चहा लागतो, परंतु चहा हे भारतीयांच्या जीवनातील जगण्याचं सकाळ संध्याकाळचं एक महत्त्वाचं पेय आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि म्हणून तर मी सुरुवातीला म्हणलं की भारतात चहा कोणी घेत नसेल असा माणूस विरळाच म्हणायला हवा. अनेक ठिकाणी हाय टी असतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या इथे मुलगी बघायचा कार्यक्रम असेल तर चहा पोहे ठरलेलेच असतात. आता चहा खारी हा प्रकार लहान मुलांना आवडतो, चहा बटर हा प्रकार मुलांना आवडतो, चहा टोस्ट असेल, त्याच्यानंतर चहा आणि मग शिरा असेल, उपमा असेल, सांजा असेल, असे पण प प्रकार सगळे असतात. आता चहाचे विविध ब्रँड मी पुण्यातले तुम्हाला सांगितले. येवलेंचा चहा आहे, त्याचे तर अनेक ब्रँड आणि पुण्यात अनेक ठिकाणी उपलब्ध आहेत. चहाची मागणी आणि चहाच्या अनुषंगाने होणारा व्यवसाय लक्षात घेऊन लोकांनी चहाला महत्त्व दिलं आहे. आणि आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा विविध घटकांनी समृद्ध युक्त असा चहा प्यायला लोक प्राधान्य देतात. पूर्वी खेडोपाडी ग्रामीण भागात चुलीवर चहा केला जायचा, गुळाचा चहा असायचा, शेळीचं दूध असायचं आणि ते आम्ही लहानपणी पितळीने पिलेलं मला चांगलं आठवतं आहे. त्यावेळेस कदाचित लोकं आम्हाला गावंढळ म्हणत असतील, पितळीने चहा पितात, गुळाचा चहा पितात, शेळीचा दुधाचा चहा पितात. परंतु आज शहरात गुळाचा चहा एक मोठं प्रस्थ माजलं आणि लोकं आवडीनं तो चहा पितात. गुळाला एवढं महत्त्व आलेलं आहे, सेंद्रिय गुळाला महत्त्व आलं आहे, काळाचा महिमा आहे, ह्याच्यात दुसरं काही नाही. आणि ह्या चहाला आपण सगळ्यांनी आपलंसं केलेलं आहे आणि चहाने आपल्याला त्याचंसं केलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आज इराणी चहा प्यायला गेलो तर तो पस्तीस रुपयाला चहा आहे आणि गल्लीबोळात जे विविध हातगाड्या उभ्या आहेत, ठेले आहेत, तिथे दहा ते बारा रुपयाला उत्तम प्रतीचा चहा मिळतो आणि तो चहा पिल्यावर आपल्याला नक्कीच उत्साहवर्धक तरतरी आली असं वाटतं, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला पूर्ण स्वातंत्र्य आहे, तुम्ही नक्कीच त्याच्यावर लिहू शकता. चहाचा व्हिडिओ मला बनवायचा होता, मी काय चहा करून दाखवणार नाही आहे, कारण मी माझा काय पाककलेचा किंवा स्वयंपाकघराचा चॅनल नाही आहे. माझा चॅनल हा ऑफबीट आहे आणि ऑफबीटवर मी असे वेगळे विषय घेऊन येतो की ज्या विषयाला कोणी स्पर्श केलेला नसतो किंवा ज्याबाबत कोणी भाष्य केलेलं नसतं. चहा बनवण्याचे अनेक व्हिडिओ तुम्हाला गुगलवर इकडं तिकडं उपलब्ध असतील, पण चहाच्या अनुषंगाने दोन शब्द किंवा एक छोटंसं संभाषण व्यक्त करणारा हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला मला जरूर कळवा आणि चहाबद्दल तुमचे अभिप्राय द्यायला विसरू नका.
असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि आपले अभिप्राय, आपली मतमतांतरे व्यक्त करत राहा. समविचारी लोकांना ह्या चॅनलमध्ये जोडत राहा. आपण ह्या चॅनलला समविचारी लोकांशी एकत्र करून देवाणघेवाण करत राहणार आहोत. तेव्हा अशा लोकांना, अशा मित्रमैत्रिणींना जोडण्याचं छोटंसं काम मी तुम्हाला सोपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.